देण्यात आली होती, तिची आपण भेट घेतली. आज विरोधक या विषय घेणार आहेत का, की काय भूमिका असणार?
हाँ, बोलिए ना.
नाही नाही, आहे ना, बिल भरलंय, अजून काय विषय काय?
आज कायदा सुव्यवस्थेचा विषय आहे, निश्चित हा विषय उचलला जाईल. कारण ज्या पद्धतीनं SIT तर लावली, आरोपींना अटक तर झाली, परंतु अजूनही पोलीस आरोपींच्या बाजूने वागतात की काय, कोणाच्या दबावाखाली, मी पोलिसांवर आरोप करत नाही, पण काही राजकीय हस्तकांचा त्या ठिकाणी दबाव दिसतोय.
वो तो किरण सर के इधर है. नहीं, उधर इधर बाइट चल रहा है, उधर अपना मेरा कैमरा. हाँ, उधर उधर मैं हूँ. हाँ, वो पोडियम का होगा. नहीं, ये पोडियम का नहीं है, ये गेट का है.
जर मी काल प्रत्यक्ष गेलो नसतो तर यांनी अटक केली असती का नाही केसची, हा पण माझ्या समोरचा प्रश्न आहे.
हाँ, किरण सर के इसको.
उलट आता कायद्याचं बाजू सोडून व्यक्तिगत काही विषय याच्यामध्ये काढले जातात, मला वाटतं ते चुकीचे होतील. अजूनही 307 कलम दाखल झालेलं नाही, त्याच्यासाठी निश्चित आम्ही आवाज उठवू.
अवकाळीवर सर आता 2 आठवडे झाले तरी काहीच निर्णय झालेला नाही.
नाही, आज होईल. त्याच्यानंतर त्यांनी जर काही केलं नाही तर त्याच्यावर आवाज उठवू. आमच्याकडे आहे अजून 2 दिवस, उद्याचा दिवस आहे, परवाचा दिवस आहे, नक्की आवाज उठवू. आज सरकार त्याच्यावर आपलं स्टेटमेंट देणार आहे. जर ते समाधानकारक नसलं तर पुन्हा त्याविषयी एक मोठा आवाज आमच्याकडून उठवला जाईल.
सर, काल जो ब्लास्ट झाला नागपुरामध्ये, कसं बघताय?
बिलकुल हा कंपनीची बेपर्वाई वृत्ती आहे. संरक्षण खात्यासारखा महत्वाचा विभाग असताना ज्या पद्धतीनं बेपर्वाईनं बेमुरवतखोरपणे इथं काम केलं जातं, कामगारांना वेठबिगारासारखं वागवलं जातं, त्याचे परिणाम या सगळ्या गोष्टी झालेले दिसतात. आणखी त्याची चौकशी होईल, मला वाटतं त्याच्याविषयी जास्त बोलणं योग्य नाही.
मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं अजून सरकारनं भूमिका मांडलेली नाही. जरांगेंना 23 डिसेंबरचा अल्टिमेटम दिला, कुठल्याही प्रकारे माघार घेणार नाही असं त्यांना देखील म्हटलं.
हाँ मंगेश, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, बोल ना.
बिलकुल घेतलीच नाही पाहिजे आरक्षण, कारण सरकारने आपलं आश्वासन दिले, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, याच्यात पण सरकार पण करतं की काय?
बघितलं ना भाई, दिसला दिसला.
अजून सरकारने तारीख दिलेली आहे, त्या दिवशीची, त्या दिवशीवरची भूमिका ती जे त्यांनी सांगितलं ते कंप्लीट केलं पाहिजे.
शनिवारी, रविवारी आलो.
सर, एकीकडे सरकार बोलतं का आम्ही आरक्षण देतो, आम्ही आरक्षणाबाबतीत गंभीर आहेत, दुसरीकडे मात्र त्यांच्या मंत्रिमंडळातले छगन भुजबळ आणि सरकारवरतीच या बाबत आक्षेप.
तुम्ही कधी गेलात? हा काय?
याविषयी सभागृहात बोलणं झालेलं आहे की ज्या पद्धतीनं मंत्री सरकारमधले मंत्रिमंडळाचा निर्णय मानत नाही तर अशा मंत्र्याला ठेवलं नाही पाहिजे.
काय बोलतो?
मुख्यमंत्री हतबल झालेले त्यांच्यासमोर.
Thank you.